नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या स्वागत. नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. या ठिकाणी आज आपण स्कॉलरशिपचा दहावा धडा गुणाकार यामधील दहा पॉईंट एक पाहणार आहोत. चला तर आपण या ठिकाणी धड्याला सुरुवात करणार आहोत. जर तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला स्कॉलरशिपचे एक ते नऊ पर्यंतचे धडे जे आहेत दिलेत आपण, ते सर्व स्पष्टीकरणे तुम्हाला आपल्या चॅनलवर स्कॉलरशिप प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळतील. तर आजच्या धड्यामध्ये आपण गुणाकार यामधील दहा पॉईंट एक मधील सर्व गणिते करण्यासहित पाहूया. चला तर पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय. ठीक आहे, हाय. चला पहिल्या प्रश्नाकडे पहा. या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला जो प्रश्न दिसतोय तर त्यामध्ये आपल्याला विचारलेले स्वाध्याय दहा पॉईंट एक या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष. पहा या ठिकाणी त्रेपन्न लाख चोपन्न हजार पाचशे छप्पन या ठिकाणी हा प्रणव आलेला आहे. तर ही संख्या दिलेली आहे आणि त्याला गुणिले काय केलेलं आहे, झिरो. तर याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. तर पहा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आपण की गुणाकार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस एखाद्या संख्येला जर शून्याने गुणलं, तिने शून्याने, तर त्याचा गुणाकार कधीही शून्य असतो, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ठीक आहे, हा शून्य ज्यांनी ज्यांनी उत्तर कमेंटमध्ये केलेलं आहे त्याचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला आता दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करूया. दुसरा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. तर पहा दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की चला गोविंद हा दोन संख्यांचा गुणाकार या ठिकाणी दहा हजार असून गुण्या आणि गुणक यांच्यातील फरक शून्य आहे, आहे शून्य आहे, तर गुण्य कोणता? पहा या ठिकाणी गुण्या आणि गुणकातला फरक जर शून्य असेल तर गुण्या आणि गुणक ह्या दोन्ही जे आहेत सारखी संख्या असणार आहे, कुठली संख्या असणार आहे सारखीच. गुण्या जर आपण या ठिकाणी शंभर जर मानला तर गुणक पण किती असणार आहे शंभर असं. ठीक आहे, तर ह्या दोघांचा गुणाकार करून पाहूया आपण.
पहा या ठिकाणी या दोन्हीचा जर गुणाकार केला तर दहा हजार आला आहे. ऑप्शन क्रमांक एकच आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे, असं आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं. ओके, बरोबर. दुसऱ्या नंबरचं एक नंबरचं ऑप्शन ज्यांनी ज्यांनी उत्तर कमेंट केलंय त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक तीन कडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन पहा स्क्रीनवर दिसतोय प्रश्न. तर पहा या ठिकाणी दिले गुणाकार करताना शमिताने जो गुण्या मानला. आता या ठिकाणी आपण काय करू, शमिताने समजा जर तीन घेऊया, तीन जर गुण्या मानला तर तो शिवांगीने गुणक मानला, तर गुणक किती असणार आहे शिवांगी, ठीक आहे, म्हणून घेतला. आणि शिवांगीने जो गुण्या मांडला, आता शिवांगीने जो गुण्या मांडला म्हणजे शिवांगीने गुण्या मांडल्याला आपण पाच घेऊया, ठीक आहे, तोच शमिताने गुणक मांडला. मग तर दोघींच्या गुणाकारात कितीचा फरक पडेल? तर पहा या ठिकाणी आता जर आपण शमिता शमिताचा विचार केला तर तीन गुणिले पाच जर केलं तर तीन पाचशे किती होईल, पंधरा. या ठिकाणी शिवांगीने शिवांगीचा विचार केला तर तीन गुणिले पाच पाचशे पंधराशे, म्हणजे या ठिकाणी फरक पडला नाही. हे उत्तर अगदी बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक चार. पहा या ठिकाणी तीन नंबरचा प्रश्नाचं चार नंबरचं ज्यांनी ज्यांनी कमेंट केली आहे ते उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाला वळूया. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक चारचा आधीच उत्तर चार दिले, अजून प्रश्न आलेला नाही स्क्रीनवर. ठीक आहे, तर ते आल्याच्या नंतर आपण उत्तर काय येते ते पाहूया. ठीक आहे, आता पहा हा जो प्रश्न आहे हा सोडवताना एक गोष्ट लक्षात घ्या. या ठिकाणी दोन कंस दिलेले आहेत आणि दोन्ही कंसामध्ये एक संख्या कशी आहे, कॉमन आहे, म्हणजेच सारखी आहे. ठीक आहे, तर अशा वेळेस आपल्याला एक सूत्र लक्षात घ्यायचं. सूत्र म्हणजेच ए गुणिले बी, ठीक आहे, अधिक ए गुणिले सी. हा या ठिकाणी ए म्हणजे ही संख्या आहे सारखी सारखी, त्याचा असते उत्तर ए जर कॉमन असेल म्हणजे बाहेर काढला या ठिकाणी सारखी आहे म्हणून राहील बी अधिक सी. या पद्धतीने हे याचं उत्तर आपल्याला काढायचे. पहा आता काय होईल, मग कोण निघेल या ठिकाणी कॉमन, एकोणचाळीस हजार सातशे पस्तीस, सातशे पस्तीस या ठिकाणी कॉमन निघाला, कंसात काय राहिलं चार अधिक सहा. ठीक आहे, पहा या ठिकाणी कंसामध्ये आणि या संख्येमध्ये गुणाकाराचं चिन्ह, तेच काय होईल एकोणचाळीस हजार सातशे पस्तीस गुणिले दहा. पहा दहा आणि या संख्येला गुणलं तर या ठिकाणी फक्त शून्य वाढेल, तेच आपलं उत्तर येईल तीन लाख सत्त्याण्णव हजार तीन.
ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पहा चार नंबरचं जे ऑप्शन तीन केलंय त्यांचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाच. पहा या ठिकाणी पाच नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर या ठिकाणी पाच नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की या दोघांचा गुणाकार करायचा आहे. काय करायचा आहे? गुणाकार. आपण याला गुणाकार जर करायचा असेल ठिकाणी जर आपण याला लिहिलं तर आता समजा हा जो कडीचा शून्य आहे हा या ठिकाणी साईडला घेऊन घेऊया, डायरेक्ट करूया अकरा एक अकरा एक येईल, अकरा शून्य परत अकरा एक अकरा या ठिकाणी एक येईल, परत अकरा शून्य एकला एक एक अकरा. ठीक आहे, हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. पण हा जो इथला शून्य आपण साईडला ठेवलेला आहे तो या ठिकाणी या साईडला देऊन टाकायचा, म्हणजेच आपलं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे एक मध्ये. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. हा या ठिकाणी आपण असंही करू शकतो, शून्याने सर्वांना गुणलं तर शून्य येतो, असंही करू शकतो. ठीक आहे, पण आपल्याला परीक्षेमध्ये लवकर उत्तर काढायचं असते, त्या त्यामुळे तुम्हाला ही त्या पद्धती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, सहा नंबरचा प्रश्न आहे. ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. पहा सहा मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की सत्तेचाळीस हजार दोनशे वीस या संख्येला एकशे पाच ने गुणल्यास गुणाकार येईल. पहा या ठिकाणी या दोन्हीचा आपल्याला काय करायचं गुणाकार, आपण हा गुणाकार या ठिकाणी करून घ्यायचा. ओके, पण पाच शून्य पाच दोन्ही दहा, हाताला एक, परत पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, परत हातचा येईल एक, पस्तीस चार पंच वीस होईल, वीस या ठिकाणी शून्य घेऊया. शून्याने या सर्वांना जर गुणलं तर उत्तर शून्य, एक दोन चार पाच, पाच शून्य घेऊन घेऊया. आता एकने कुठल्याही संख्येला गुणलं तर अगोदर या ठिकाणी आपल्याला दोन शून्य घ्यायचे आहेत, स्थानचे आहे म्हणून एक गुणिले शून्य, एक गुणिले दोन दोन, गुणिले दोन दोन, एक सात सात, एक चार चार, अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. सहा दोन आठ पाच नऊ राहील, इथे चार राहील. ठीक आहे, पहा या ठिकाणी चार आपलं उत्तर आलेलं आहे, ते आलेलं आहे चार लाख पंच्याण्णव हजार आणि एकोणपन्नास लाख अठ्ठावन्न हजार शंभर असं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. ठीक आहे, तर पहा ज्यांनी ज्यांनी दोन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. पहा या ठिकाणी सात नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला चौकट दिलेली आहे, म्हणजेच सरळ या दोघांचा गुणाकार केला तर इथे या गुणाकार आपण करून घेऊया. पहा या ठिकाणी आधी दोनने भाग देऊया, बे पंचे दहा, एक बे दोन्ही चार आणि हातचा एक पाच एक बे दोन्ही. ठीक आहे, आता दशक स्थान आणि इथे झिरो किंवा प्लस घ्यावा लागतो. साता पाचा सात दोन्ही चौदा, पंधरा सोळा आणि सतरा येईल सात, सात दोन्ही चौदा आणि एक. ठीक आहे, आपल्याला शून्य पाच दोन्ही दहाशे शून्य येईल एक. या ठिकाणी सात आणि हा एक आठ आणि चार बाराला दोन येतील, पाच आणि हा एक सहा. या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे सोळा हजार दोनशे, ऑप्शन क्रमांक एक. ज्यांनी ज्यांनी कमेंटमध्ये ऑप्शन एक उत्तर दिलेलं आहे त्यांचं सर्वांचं बरोबर आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठ, एका संख्येला पाचने गुणण्याऐवजी आठने गुणले तेव्हा गुणाकार एकोणचाळीसने वाढतो तर ती संख्या कोणती? पहा असा जर प्रश्न कधी आला तर एकदा पाचने गुणून एकदा आठने गुणून करायचं नाही. तर असा प्रश्न आल्यावर लक्षात ठेवायचं, गुणण्याऐवजी आठने गुणले म्हणजे ज्यांनी गुणायचे त्यांची काय करायची या ठिकाणी वजाबाकी करायची, वजाबाकी करायची. तर पहा आठ वजा पाच करायचं, जर आठ मधून पाच गेले तर किती उरतात तीन. ठीक आहे, त्यांच्यातला फरक काढायचा, ज्यांनी ज्यांनी गुणायचे त्यांच्यातला किती आला तीन. या ठिकाणी गुणाकार जो आलेला आहे त्याला तीनने भाग द्यायचा. या ठिकाणी तीन एक तीन, तीन तेरा मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते तेरा. ठीक आहे, आठ नंबरचं तीन कमेंट केली त्यांचं उत्तर अगदी बरोबर. दहा नंबरच्या प्रश्न सॉरी नऊ नंबरच्या प्रश्नाकडे वळूया. हा स्क्रीनवर नऊ नंबरचा प्रश्न तुम्हाला दिसतोय. या ठिकाणी सांगितलेलं आहे पाच अंकी सर्वात लहान संख्या.
आणि तीन अंकी सर्वात मोठी संख्या यांचा गुणाकार आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे, आता काय करायचं, आपल्याला सगळ्यात अगोदर पाच अंकी लहान संख्या समजली पाहिजे आहे. ठीक आहे, तर पाच अंकी सर्वात लहान संख्या होईल एक, एक दोन तीन चार पाच, सहा अंकी झाली, पाच अंकी एक वर काय करायचे चार शून्य, पाच अंकी सर्वात लहान संख्या. ठीक आहे, पाच पाच लहान. आता आपल्याला काय करायचे, तीन अंकी सर्वात मोठी संख्या, तीन अंकी कुठलीही संख्या जर घ्यायची असेल मोठ्यात मोठी नव्याण्णव, तीन अंकी मोठ्यात मोठी त्यात. ठीक आहे, त्या दोघांचा करायचा आपल्याला गुणाकार. एक लोक लक्षात घ्या, या ठिकाणी एकच्या समोर एक दोन तीन चार शून्य, परत आपण एक दोन तीन चार शून्य दिले तर या ठिकाणी शून्य होईल आणि नऊशे नव्याण्णव गुणिले एक म्हणजेच उत्तर येत असते नऊशे नव्याण्णव, हे आपलं या ठिकाणी गुणाकार असेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण याचं फास्ट उत्तर काढू शकतो. ऑप्शन क्रमांक एक मध्ये तुम्हाला उत्तर पाहायला मिळेल. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. दहा नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. त्या ठिकाणी दहा नंबरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे की पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या. आता या ठिकाणी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या या ठिकाणी येईल बघा नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव व या ठिकाणी दोन अंकी मोठ्यात मोठी सम संख्या. पहा, हे सम नाव महत्वाचं आहे. दोन अंकी मोठ्यात मोठी म्हटल्यानंतर बरेच जण या ठिकाणी नव्याण्णव घेतात. प्रश्न व्यवस्थित वाचा. तर हा प्रश्न आलेला आहे scolaship दोन हजार वीस ला. ठीक आहे, पहा मग आपल्याला दोन अंकी मोठ्यात मोठी सम जर घ्यायची असेल तर अठ्ठ्याण्णव घ्यावं लागेल. काय घ्यावं लागेल? अठ्ठ्याण्णव. आणि अठ्ठ्याण्णवने नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवला या ठिकाणी गुणायचं आहे. पहा या ठिकाणी आपण गुणूया. तर या ठिकाणी म्हणा आठ नवे बहात्तर होईल, आठशे सात येतील. परत आठ नवे बहात्तर, बहात्तर आणि या ठिकाणी सात, एकोणऐंशी येईल. पण एकोणऐंशीला नऊ, हातचे परत सात येतील. परत या ठिकाणी आठ नऊ बहात्तर आणि सात एक, परत हातचे सात येतील. परत आठ नऊ बहात्तर आणि सात, हातचे सात येतील. आठ नऊ बहात्तर आणि सात एक, आठने गुणल्यानंतर हे उत्तर आलेलं आहे आपलं. आता आपल्याला याच संख्येला नऊने एकदा गुणायचं. याच्या अगोदर आपण इथं एकक स्थानी, आता पहा नऊ नऊ ठिकाणी एक्क्याऐंशी होईल, हातचे येतील आठ. ठीक आहे, पहा परत नऊ नऊ एक्क्याऐंशी आठ, या ठिकाणी एकोणनव्वद होतील. ठीक आहे, एकोणनव्वद. काय करूया, आठने गुणलेले जे हातचे येते ते हात काढून घेऊ. आता पहा नऊ नऊ एक्क्याऐंशीला एक घेतले आपण, हातचे किती आलेले तर आठ. परत नऊ नऊ एक्क्याऐंशी आठ झाले एक, परत किती, परत एकोणनव्वद होतील, परत एकोण, परत एकोणनव्वद. ठीक आहे, करायची आपल्याला बेरीज. पहा या ठिकाणी दोनला दोन, दहाशे शून्य एक एक, नऊ दोन्ही अठरा आणि हातचा एक एक, परत हातचा अठरा आणि परत हातचा एक येईल, अठरा आणि हा एक नऊ आणि हा एक दहा, सात त्याला सात येतील. आता परत आठ आणि पहा या ठिकाणी आपला गुणाकार आलेला आहे. तर आपण सत्त्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे दोन हे असं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्याला चार मध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, पहा ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक चार उत्तर दिले त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर पहा या ठिकाणी जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटणार आहोत या ठिकाणी उद्या दहा पॉईंट दोन scolaship पाचवीचा पाहणार आहोत. चला भेटूया उद्या याच वेळेला, तोपर्यंत.